बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात शेतकऱ्याला बँकेतील पैसे काढण्यासाठी नाहक त्रास देणाऱ्या पंजाब नॅशनल बँकेच्या शाखा व्यवस्थापकावर शेतकऱ्याने चाकूने हल्ला केला आहे या हल्ल्यात बँक मॅनेजरला गंभीर दुखापत झाले आहे शंतनू राऊत असं बँक मॅनेजरचे नाव असून खामगाव तालुक्यातील जळका भडंग येथील किरण गायगोळ नामक शेतकरी आपल्या संत गजानन शेतकरी बचत गटाचे पैसे काढण्यासाठी बँकेत आला होता मात्र बँक मॅनेजरची आधीच वेगळ्या प्रकारात तक्रार केली असल्याने बँकेतून पैसे काढण्यास नाहक त्रास दिला जात होता आज सकाळी अकरा वाजल्यापासून हा शेतकरी या बँकेत येऊन थांबला होता मात्र शेतकरी बचत गटाचा मूळ ठराव नसल्याचे कारण देत त्याला बँकेतून पैसे काढण्यास मजाव केला जात असल्याने या शेतकऱ्याचा राग अनावर झाला आणि त्याने सोबत आणलेल्या चाकूने थेट बँक मॅनेजरवर वार करत पोटात दोन ठिकाणी चाकूने बोकसले त्यामुळे बँक मॅनेजर गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ खामगाव शहरातील सिरवर सिटी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले झालेल्या झटापटीत बँकेतील अधिकारी अरविंद निंबाळकर हे देखील जखमी झाले आहेत आरोपी शेतकरी किरण गायगोळ्याला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतले आहे